होतो आणि बाहेर आलो मीडियावाले म्हणले
मुख्यमंत्र्यांचे OSD आलेले आहेत. काय चर्चा झाली?
काय पाटील?
सध्या गणेश उत्सव आहे. तुम्हाला वारंवार विनंती केली जाते की गणेश उत्सवात काही गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये, त्यामुळे तुम्ही आंदोलन पुढे ढकलावं असं
असं म्हणले कधी?
नाही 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 नाही.
हा, मला वाटलं नाही नाही, आणखीन चर्चा नाही, तुमच्या पुढे चर्चा करणार काय असेल ते.
नाही, असं विनंती विनंती.
तुम्हाला चोरून आपण कधी काही केलं नाही, कधी करत पण नाही. मुख्यमंत्री साहेबांचे OSD आलेत, तेही तुम्ही आता बघितलंय. मी बाहेर आहे तुमच्या संघ, मी तुमच्या संघ बाहेर आहे इथं.
अरे आवाज कम करना मित्र.
आणि तुमचं झालं की लगेच आपण चर्चा करू. पण मीडियाचे बांधव म्हणले आमची चर्चा झाली आहे. मीडियाचे बांधव म्हणले बाहेर आहे, आपल्याला थोडी बाईट करायची, आधी तुमच्या संघ बाईट केली.
त्यांनी विनंती
काल
पाटील, त्यांनी जर मार्ग
केली
मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा असं म्हटलं की लोकशाही मार्गाने.
सुचवला बदलायचा, त्याच्याबाबत मार्ग बदलणार का?
बदलायचं तर बदलणार का?
समजा त्यांनी काही पर्याय
त्यांनी जर विनंती केली तर मार्ग.
नाही, मार्ग बदलायचं काय अडचण आहे? आम्ही त्यांना म्हणणार आहे, तर म्हणलो सुद्धा सरकारला एक रस्ता आम्हाला द्या, कोणचाही द्या, आडमुठे असतो तो म्हणलो सुद्धा आम्हाला मधून जायचं, एक द्या आम्हाला.
हम्म, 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 हम्म.
आझाद मैदानाला शांततेचं आंदोलन करायचं, हजार रस्ते आहेत मुंबईला, एक द्या कोणचा पण.